प्रणिती शिंदेसाठी कर्नाटक मंत्री एम बी पाटील यांनी बांधली लिंगायत समाजाची मोट. काँग्रेस इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ कर्नाटक राज्यातील काँग्रेसचे मंत्री एम बी पाटील यांनी सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवर येथे लिंगायत समाजाची बैठक घेऊन मोट बांधली. या बैठकीला सुशीलकुमार शिंदे, विठ्ठल कटकधोंड, सिद्धाराम म्हेत्रे, विक्रम सावंत, सुरेश असापुरे, चेतन नरोटे, राजशेखर शिवदारे, शिवसेनेचे अमर पाटील, बाळासाहेब शेळके, श्रीशैल नरोळे, हरीश पाटील, प्रकाश वाले, अशोक निंबर्गी, विजयकुमार अत्तुरे, केदार उंबरजे, प्रथमेश म्हेत्रे, भीमाशंकर जमादार, भीमाशंकर बाळगे, अशोक देवकते, सुधीर लांडे यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. एम बी पाटील म्हणाले, मोदींनी स्वप्न दाखवलेले अच्छे दिन कुठे आहेत? यंदा सोलापुरात परिवर्तन झाले पाहिजे, त्यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांनाच विजयी करा, असे आवाहन केले.
I I M, Institute of Science ಇಂಥವೆಲ್ಲವನ್ನ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದ್ದು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ. ಸ್ಥಾವರಗಳನ್ನ, ಡ್ಯಾಮ್ಗಳನ್ನ, ರಸ್ತೆಗಳನ್ನ ಎಲ್ಲವನ್ನೂ ಕೂಡ, ವಿದ್ಯುತ್ ಸ್ಥಾವರ ಎಲ್ಲವೂ ಕೂಡ ಆಗಿದ್ದು, ಬ್ರಿಡ್ಜ್ ಎಲ್ಲವೂ ಕೂಡ ಆಗಿದ್ದು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಅವಧಿಯಲ್ಲಿ. ಯಾಕೆ ಮಾತನ್ನು ಹೇಳ್ತಾರೆ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರು.
याबाबत सुशीलकुमार शिंदे
स्वागत करतो आणि तुमचा आभारही मानतो की आपल्या मित्राच्या मुलीकरता म्हणून तुम्ही या ठिकाणी आलात आणि आणि प्रणितीला मतदान करावं याचं आव्हान तुम्ही ह्या सगळ्यांना करणार.
व सिद्धाराम म्हेत्रे यांनी मंत्री एम बी पाटील यांचे आभार व्यक्त केले.
का नाही? का असंच फिरणार आहे तुम्ही इकडे तिकडं? हेच विचारणार गप्पच. तुम्हाला किती त्रास दिला माहित आहे नाव व्यापारी बंधूंना तर अगदी जीएसटी लावून तुमच्या मान्य मानेवर बसलेलं लक्ष जीएसटी.
प्रारंभी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात बाळासाहेब शेळके यांनी बैठकीमागील उद्देश सांगितला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऐश्वर्या हिबारे व काशीनाथ बतकुनगी यांनी केले.